ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या भीमनगर परिसरात निर्मळा निकम आणि नरसिंग यांच्यात प्रॉपर्टीच्या वादातून जोरदार राडा झालाय. भाडेतत्वावर राहणाऱ्या निकम यांच्या कुटुंबियांना घराबाहेर काढून साहित्य फेकून घराला कुलूप लावून ताबा घेतल्याप्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात दोन महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर नरसिंग यांनी कुठल्याही प्रकारचे पैसे न घेता माझ्या घराचा जबरदस्ती ताबा घेत असल्याचा आरोप केलाय. नरसिंग यांची मालकी हक्काची एक रूम भीमनगर परिसरात आहे. त्या ठिकाणी निर्मला निकम यांना भाडेतत्वावर दिली आहे. परंतु निर्मला निकम यांनी पगडी पद्धतीने नरसिंग यांना दीड लाख रुपये दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर नरसिंग यांनी पैसे न घेतल्याचा दावा करत आहेत. दरम्यान निकम हे राहत असलेल्या रूम खाली करण्यासाठी गैरप्रकाराची मंडळी जमवून ताबा घेतल्याप्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नरसिंग सलवाजीराव आहे. मी भीमनगरमध्ये लहानपणापासून राहतो. हे आपला माझ्यावर अन्याय होऊ राहिला आता. हे पम्मीबाई दगडू निकम हे काही दिवसापूर्वी आले होते आमच्या घरी, हातपाय जोडायला लागले. माझ्या मुलांनी मला मला घरातून बाहेर काढलेले आहे. हा ते काढलेले आहे. तो ते आम्ही माझी मिसेस आणि मी बाबा चला जाऊ द्या घराच्या बाहेर, मुलं मुलांनी काढलेलं आहे तर आपल्याला काय ते कधी पण हे होईल म्हणून आम्ही बिगर ॲग्रीमेंट करताना रूम दिले. ते आता ते आता वर्ष झाले, वर्षाचं आपला भाडा पण नाही दिलं. हा तर मी बोललो बाबा चला जाऊ दे, आमचं मीटर पण काढून घेतले ते ते राहता तर राहता तर मी बोललो त्यांना बाबा टच केलं, बाबा तुम्ही भाडा पण नाही देता, ते काय पण हे करतात, खाली करून टाका मला, माझ्या मुलगीचं लग्नासाठी मी खोली विकायचं आहे. ते लोक यांना त्यांना पकडून बोलायला लागले, बोलता हमने दो लाख दिया है, डेढ़ लाख दिया है. हा तर मी बोललो त्यांना बाबा तुमच्याजवळ काय प्रूफ आहे. हा ते लोक नगरसेवकला काही लोकांना भीमनगरचे त्यांचे नातेवाईकांना जमा करून आहे ना आमच्यावर म्हणजे हे करायला बघितले ते, बाबा पैसे तरी घेऊ ला. शेवटी काय बोलले बाबा बोलणार लोकांनी बोललं. हा ते नगरसेवकला पण आणलं होतं, ते नगरसेवक बोलले बाबा आमच्याजवळ आला असता बरं झालं असतं, आम्ही मिटवू. मी बोललो बिगर पैसे घेऊन कोणी मिटवतात का? मी जेव्हा पैसे घेतले नाही त्यांच्याशी पैसे देऊ का?
किती बाय कितीची खोली?
दहा बाय दहाची खोली येते.
किती वर्ष आले आपण त्यांना दिले?
आता एक एक दीड वर्ष झाले.
म्हणजे नकार का देतात म्हणजे खोली भाड्याने?
आता ते बोलतात ना खोली भाड्याने दिलं, आता माझ्या मुलगीच्या लग्नासाठी मी विकायचं काढलं, तीन चार गिराईक लोकांना पण पळून टाकलं त्यांनी. बाबा हम, हम ये हम लोग नहीं छोड़ेंगे, हम हजम कर लेंगे रूम, असं तसं आजूबाजूवाल्यांना बोलायला लागले ते.
नगर नगरसेवक काय बोलतो? नगरसेवक तुमचे
नगरसेवक बोलायला लागला बाबा मा माझ्याजवळ आला असता तो मी मिटव मिटवला असता. मी बोललो काय घेणं देणं काय, बोलतो त्यांना बसून काय त्यांना काय पाहिजे मी देऊन टाकला, देऊन टाका तुम्ही हे करा.
कोण आहे नगरसेवक तुमचा?
नाना बिराडे.
तुम्ही काय पैसे काय व्यवहार करता का?
पैशाचे त्यांच्यासमोर कोणाचे व्यवहार नाही झाला. ते ते बोलले बाई काय त्यांना बोलून एक करू आम्ही.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला गेले तर काय विषय?
ते विषय ते माझी बहीण आहे ना, ते त्यांचं सामान आहे ना काढले, ते ते काढायला ते लोक माझ्यावर पण आरोप घेतला, बाबा तू त्या लोकांना दादा लोकांना पाठवतात रूममध्ये, हां आम्ही आमचे सामान बाहेर फेकले, माझ्यावर पण अत्याचार करू राहिले ते, माझ्यावर पण केस ठोकायचे बघू राहिले ते.
काय तुमचं नाव आणि किती वर्षापासून तुमची प्रॉपर्टी आहे आणि कोण ताबा घेतो त्या प्रॉपर्टीचा?
प्रॉपर्टीचं तर माझे सासू सासरे होत असतानाच ते घेतलेले आहे रूम, पण ते कसे ते आम्ही म्हणलं बाबा ती बाई ते रडत आली किंवा हातपाय जोडून की आम्हाला रूम द्या कसं पण करून, आम्ही वाट तुम्ही कधी बोलतो आम्ही आम्ही खाली करू. तर आम्ही म्हणलं ठीक आहे, खाली करलं तर ठीक आहे, पण आम्ही ते याचे याच्याने आम्ही याचं बापरे मा दायाने केलो आम्ही, जाऊ दे बाबा सो खाली करतील कधी पण म्हणून. तर आता आमचं माझे मुलगा वारला दीड वर्ष आता होत आले, तर आम्ही त्या ते लक्ष नाही दिलं, पण आमचं मीटर पण घेऊन गेले आणि भाडं पण देत नाही. आम्हाला काय वाटलं भाडं जाऊ दे, नाही दिलं तर ठीक आहे तुम्ही खाली करा. आता आम्हाला मजबुरी आहे, आमच्या पोरीचं ब- लग्न पण करायचं आहे आम्हाला. रूम जर आम्हाला विकत विकलं तर आम्हाला त्याच्या पैशांनी आमच्या मुलीचं लग्न करायचं आहे. आम्ही ह्या विषयाचं यांना आम्ही हे केलं, पण मग ते लोकांनी त्यांच्यावरती हे नाही तर दुसऱ्यांना बोलू लागले की बाबा हे ऑफिसचं जागा आहे, आम्ही त्याचं खड्डा करू, हे करू, आम्ही सगळ्यांना दाखवू की हे ऑफिसचा जागा आहे.
दोन लाख दोन लाख दिले
दोन लाख दिले, दोन लाख कधी दिले त्याचं तुम्ही सबूत तरी दाखवा. ते म्हणले तुम्ही तुमचा मुलगा वारला, पण तुमचा मुलगा वारला तर दोन लाख काही कमी असतं का? ते तुम्ही दाखवा ना, त्याचं कुणाला दिलं, कुणाच्या हातात दिलं दाखवा आम्हाला.
तुम्ही तुम्ही त्यांच्यासोबत काय अग्रीमेंट वगैरे केलं होतं का?
नाही ॲग्रीमेंट आम्ही असं बोलले की ते बाबा आम्ही कधी पण खाली करू, त्याच्यामुळं आम्ही ॲग्रीमेंट केले नाही.
ओके.
आणि त्यात भाडं दोन तीन महिनेच दिलं फक्त, त्याच्यानंतर दिलं नाही.
तुम्हाला भाडं भाडं वगैरे द्यायची का ते लोक? त्यानंतर
त्याच्यानंतर ते काय बोलले आमच्या आम्ही देऊ पुढच्या महिन्यात, देऊ पुढच्या महिन्यात, असं ढकलत गेले ते लोक. भाडं पण नाही दिलं आणि ते मीटर पण घेऊन गेले. मग त्याच्यामुळे आम्ही काय बोलले आम्हाला रूम खाली करायचे.
नाना बिराडे नगरसेवक नगरसेवक लोकांना घेऊन आणि आजूबाजूवाल्यांना घेऊन ते.
ते ते लोक नगरसेवक लोकांना घेऊन आले, ते लोकांना बोलायले दोन हे दोन लाख दिले. मग आम्ही बोलले बाबा दोन लाख तुम्ही कोणाच्या हातात दिले, आम्हाला दाखवा तुम्ही कोणाच्या हातात दिले. नाही तुमचा मुलगा वारला, तुमचा मुलगा वारला तर आमच्याजवळ काय, आमच्याजवळ काय आम्ही सोनंच नाही हे करू, पण आम्ही दुसऱ्यांना कशाला मागू, आमच्याजवळ होते आम्ही देऊ म्हणून.
निकम. बघा सर, मी तीन महिन्यापासून तो आकाश सोनवणे मला लय धमकी देत आहे. तो जो म्हणतो तो बाबा खोली खाली कर. मी बोलली त्याला नरसिंहची खोली आहे, तुझा आणि माझा काय संबंध नाही आहे. तो नरसिंह मला बोलल बाबा माझे पैसे त्याने देऊन टाकायचे, मी त्याचा रूम खाली करणार आहे. तीन महिने जाता एक महिना अगोदर त्याने माझ्यावर कंप्लेंट केली. तर मी त्याला बोलले तू कंप्लेंट कशाबद्दल केली माझ्यावरती, माझ्या घरी यायला पाहिजे होतं, मला सांगायला पाहिजे बाबा माझा रूम खाली कर, तुझा आणि माझा प्रश्न होता. मी माझ्या दोन्ही पोरांना मध्ये घेतलेलं नाही होतं पैसे द्यायच्या टायमाला.
तर मला म्हणतो, तू काय मला ओळखत नाही का? मी आकाश सोनवणे आहे. माझी पोस्ट कुठपर्यंत आहे, मी तुला हे करून टाकल, घायल करून टाकल तुला आणि तुझ्या मुलग्यांना. तू मला ओळखलंच नाही अजून, तुला कानून कायदा काय माहिती नाहीये, तू खाली म्हाताऱ्यापणामध्ये गेलेली आहे. परत सर काल पण आलेले सात बाय पाच बायका आणि तीन माणसं घेऊन आलेला. मी एकटी घरात असताना माझी लहान लहान नातरं आहेत, मी एकटीच होती, सगळे कामाला गेले होते. तर मला त्या बायकांनी हा मारहाण केली, धक्काबुक्की केली. मी बोलली, बाबा तुमचा आणि माझा काय संबंध नाही आहे, माझा आणि नरसिंहचा संबंध आहे, तुम्ही कशा बदल आला? मला त्या बायका धमकी देत आहे. तर बाबा आम्ही हा रूम विकत घेतला, जरी विकत तुम्ही घेतला तर तुम्ही त्याच्याशी बात करा, माझ्याबरोबर कोणी बात नका करू. सर मला त्या लोकांनी धक्का मारला तर मला म्हणते हिचं व्हिडिओ कॅशेट करा, ही लय नाटकं करते, हिला कशी बाहेर निघत नाही. बघा सर, माझं सगळं सामान बिमान सगळं फेकून दिलं. मी पडली तर माझी बाजूवाली बाई होती मंगल बाई, तिने मला उचललं. तर ही काय म्हणते, त्या बायका म्हणता मला, तर बाबा ही तिची सून आहे, ही काय नाटकं करते एवढं, चला रे हिला घ्या पोलीस स्टेशनमध्ये.
मग तुम्ही.
गेले सर, माझं पोलीस स्टेशनमध्ये पहिली कंप्लेंट दिली होती, तिचा काय अजून वात हे निकाल काय झाला नाही. परत काल गेले तर मी दोन वाजेपासून पोलीस स्टेशनला गेले तर मला रात्री अकरा वाजले तेव्हा त्या लोकांनी माझी कंप्लेंट घेतली. नाव घेतच नाही, पोलीस म्हणतात तो तुमच्यामध्ये येतच नाही, तर त्याचं नाव तो बाजूला राहून जातो. सर या बायकांना पुढे करतो, पोरांना पुढे करतो. माझं दोनच मुलं आहेत आणि आता तीस तारखेला, जून महिन्याची तीस तारखेला हे वाल्मिक लोकांनीच माझ्या मुलग्याचा मर्डर केलेला आहे आणि तेच लोक माझ्या घरी पाठवत आहेत. आकाश सोनवणे.
आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.